मुळे आणि परवा ढगफुटीमुळे आणि बाकीचे नुकसान झालं आहे त्याचा एक आढावा पालकमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये घेण्यात आला आणि त्या ठिकाणी प्रत्यक्ष मुखेड तालुक्यात जे काही मोठ्या प्रमाणात हानी झालेली आहे, काही लोकांचा मृत्यू झालेला आहे, जनावरं दगावलेली आहेत, पिकाचं नुकसान झालं आहे आणि ओव्हरऑल जिल्ह्याचा आढावा घेण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. त्याप्रमाणे आता शासनाकडून जे काही नुकसान भरपाई अपेक्षित आहे त्या संदर्भात पुढे कारवाई होईल असं वाटतंय मला.
साहेब, दानवेंनी आपल्यावर टीका केलेली होती की राजकीय पक्ष जे सत्ताधारी आहेत ते पाहायला आले नाही.
काय ते पाहायचा विषय काय, रोजचंच आम्ही पाहतो ना जिल्ह्यामध्ये, ते कधीतरी येतात, आम्ही जिल्ह्यातच राहतो, जिल्ह्यात रोजचेच विषय आमच्यासाठी आम्हाला माहिती आहे काय, मग त्यांना आम्हाला सांगायची उद्देशाची गरज नाही आहे, ते आले हीच मोठी गोष्ट आहे.
पालकमंत्री सुद्धा साहेब उशिरानं आज आले.
उशिरा प्रश्न ना, सुरुवातीच्या दिवसामध्ये अधिकाऱ्यांना थोडा वेळ दिला पाहिजे असेसमेंट घ्यायला, पाहणी करायला. आपण सुरुवातीपासून हस्तक्षेप केला तर कामाला अडथळा निर्माण होतो आणि त्यामुळे योग्य वेळ झाले पालकमंत्री.
पशुधन पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे, मनुष्य हानी पण झालेली आहे.
जनावरं मेलेली आहेत काही ठिकाणी, त्याच्या बॉडीज मिळालेल्या नाही आहेत वगैरे. अपवादात्मक निर्णय घेऊन काही ठिकाणी मदत करावी लागणार.
साहेब, विरोधकाकडून असं देखील बोलल्या जात आहे, एकीकडे अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात झाली आहे आणि भारतीय जनता पार्टी दहीहंडीच्या माध्यमातून लावण्या वगैरे नाचवत आहे.
दहीहंडी काल काँग्रेसची झाली ना भोकरमध्ये, तर त्यामुळे सर्वांनी विचार केला पाहिजे. दहीहंडी करण्यामध्ये काही गैर नाही आहे, नुकसान भरपाई हा वेगळा विषय आहे, पाणी हा वेगळा विषय आहे, पण त्यासाठी काही पूर्ण राज्याचं काम काही थांबलेलं नाही आहे. अतिवृष्टी झाली, नुकसान झालं, लोकांना मदत केली पाहिजे हे याच्या दुमत नाही आहे, परंतु कार्यक्रम आता गणपती आहे, गणपती थांबवतो आपण का, तेव्हार आहे शेवटी, त्यामुळे ही टीका राजकीय आहे.
गोपे पाटील यांना आणून लाखो रुपये खर्च केले जाते, तिथं पूरग्रस्तांना मदत केली पाहिजे असं म्हणणं आहे.
मला माहीत नाही आहे, त्याचे मला काय आयडिया नाही.